नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
गुन्हेगारी टोळीच्या मदतीने जत तालुक्यातील कोणते बोबलाद येथील चेकपोस्टवर हप्ते वसुली करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या पोलीस कर्मचारी व काही गुंडांनी काही ड्रायव्हरना मारहाण करून गाड्यांच्या काचा फोडल्यामुळे आज एकच राडा झाला. त्यामुळे ड्रायव्हर लोकांनी महामार्गावरती ठिय्या आंदोलन केल्यामुळे या महामार्गावरील वाहतुकीची कोंडी अनेक तास झाली. या पोलीस कर्मचारी व गुन्हेगारावर कारवाई करावी अशी जोरदार मागणी चालकांच्या वतीने व ट्रक मालकांच्या वतीने करण्यात आली आहे. जत तालुक्याच्या उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील सदरची घटना असून अहमदनगर ते विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावर कोणते बोबलाद या ठिकाणी चेकपोस्ट आहे. या चेकपोस्टवर एक पोलीस कर्मचारी, एक होमगार्ड स्थानिक गुन्हेगारी टोळींच्या मदतीने हप्ते वसुली करतात व येणाऱ्या जाणाऱ्या ड्रायव्हरला धमकावून मारहाण करून पैशाची वसुली केली जाते, असा गंभीर आरोप काही चालकाने केलेला आहे. मारहाणीच्या आजच्या घटनेमुळे सर्व ड्रायव्हर व मालक एक संतप्त झाले व त्यांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन केल्यामुळे संपूर्ण राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक अनेक तास ठप्प झाली होती. अखेर उमदी पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून सदरच्या प्रकरणावर पडदा टाकल्याची चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. मात्र गुन्हेगारी टोळीच्या माध्यमातून हप्ते वसुली करणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्यावर नेमकी काय कारवाई होणार याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली असून सदर कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करून त्याला बडतर्फ करावी अशी मागणीही होऊ लागली आहे.
आमच्या विजापूर रोडला चेकपोस्ट आहे पोलीसवाल्याचं.
उमदी चेकपोस्ट.
उमदी चेकपोस्ट. तर तिथं 1000 रुपये एका गाडीची एंट्री मागितली. 1000 रुपये एंट्री न दिल्यामुळं पोलीसवाल्यांनी सिव्हिल ड्रेसवर माणसं पाठवले हानमार करायला. हा? पोलीसवाले पण आलते मागून. तर तिथं एंट्री न दिल्यामुळे इथं आम्हाला हानमार केली. आमच्या मित्राला पण भरपूर मारलं, गाडीची काच फोडली, 15,000 रुपये गायब केले, मोबाईल फुटला. परत वरून आता पोलीसवाले पण सहकार्य करीत नाहीत आणि कुणीच सहकार्य करीत नाही.
याच्यामध्ये पोलीसवाले नाही आहेत.
मेन तर पोलीसवालेच कार्यकर्ते आहेत सगळे.
पोलीसवालेच आहेत त्याच्यात.
पोलीसवाल्यांनीच हानमार करायला सगळं पाठवलं इकडे आणि इथं गाववाल्याला फक्त बदनाम करून राहिलेत आणि सगळे इथले पोलीसवाले करून राहिलेत. हानमार केली.
मारलेलं वन दाखवा, ते मारलेलं डोळ्यात वन सुद्धा दाखवा. दाखवा, ते दुसरा कुठं आहे का?
ते आमच्या मित्राला पण मारलंय मारण्याचं, मला पण मारलंय, ते मोबाईल पण फुटला, ती गाडीची काच पण फुटली आमच्या.
कायम आहे, कायम आहे इथं.
गुंडे का पोलीस आहे?
गुंडे ते गुंडे गुंड.
थांबा, ती गाडी काच बघूया.
परत या. 8 दिवसापूर्वी माझी बी गाडी माझ्या गाडीला आड रानात नेऊन चावी हिसकून माझ्या ड्रायव्हरकडनं त्याला मारहाण करून 4000 रुपये, जेव्हा मी घरनं 4000 रुपये सोडल्याच्या नंतर तेव्हा गाडी सोडली. माझ्या ड्रायव्हरला बी मारहाण केलं त्यांनी. ही जवळजवळ ही तिसरी किस्सा आहे. काय? आणि गाववाल्यांचं बदनाम करतात.
हो, आणि कोण बोलणार आहे काय?
पैसे मागायचा काही अधिकार नाही दुसऱ्या माणसाला, फक्त पोलीसवाल्यांनी काम करतात ते. आणि सिव्हिल
ॲड्रेस सांगा, ॲड्रेस सांगा, कुठं घडली घटना?
कोणत्या बोगलत पोलीस चौकी?
रात्री 10 किलोमीटर.
उमद्या हद्दीत आहे, उमद्या हद्दीमध्ये.
तब्बल 3 तास ट्रॅफिक जाम झालेला आहे.
आणि पोलीसवाल्यांनी ते पोर आणल्याशिवाय आम्ही गाड्या काढणार
आम्ही गाड्या काढणार नाही. आमच्या माणसावर जीव घेणं हल्ला झाला, ते माणसं समोर आल्याशिवाय आम्ही गाड्या काढणार नाही. तर माणसाचा जीव गेला असता तर कोण जबाबदार झालं नसतं, जास्त निघून गेला असता. आता ट्रॅफिक जाम झाले म्हणून हे सगळे उघडकीस पडले. याचा पर्दाफाश झालाच पाहिजे, तेव्हा आम्ही गाड्या काढणार.
साथ देणार झाली ते साहेब, साथ देणार.
हा.